हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर व्हिडिओ बघा, सुरुवातीलाच तुम्हाला दिसतंय की मी आज काय बनवते. बनवते म्हणण्यापेक्षा खूप दिवसापासूनची इच्छा होती माझी की हे असं toran बनवावं स्वामींच्या नावाचं, श्री स्वामी समर्थ असं toran बनवावं, पण ते होतच नव्हतं, वेळच मिळत नव्हतं. म्हणण्यापेक्षा ज्या जेव्हा वेळ येते तेव्हाच माणूस बनवतं किंवा स्वामींनी हे आत्ता माझ्याकडून करून घेतलं सेवा म्ह असंही म्हणता येईल. म्हणजे मी तर म्हणेन प्रत्येकाची शेवटी श्रद्धा असते. तर ही आत्ता माझ्याकडून toran बनवून घ्यायचं होतं स्वामींकडून. तर बघा ऑर्डर आली एका ताईंची आणि मग मी इथं बनवायला घेतलं toran श्री स्वामी समर्थ. तर दरवेळी व्हिडिओच्या सुरुवातीला मी श्री स्वामी समर्थ म्हणत असते सगळ्यांना, पण आता सगळ्यांना आज एक विनंती आहे की व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याच्या नंतर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा आवडला किंवा नाही हे कमेंटमध्ये सांगा. असं मी आज मुळात म्हणणार नाही. आज तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर फक्त व्हिडिओ खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ एवढंच लिहा, बास. मी समजून जाईल की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलेला आहे किंवा छान वाटलेला आहे. तर चला तर मग आता व्हिडिओचं मी कसं कसं बनवलं आहे, किती मेजरमेंट आहे आहे हे सांगते. सुरुवातीला मी दाखवलेलं आहे बोलत बोलत असताना ते ओघामध्ये पुढं गेलं आता, तरी पण मी सांगते याचं मेजरमेंट जे आहे तर ते पूर्ण छत्तीस इंच आहे, म्हणजे तीन फुटाची ही जी आपली उम हिची पट्टी आहे तोरणाची पट्टी, तर ती तीन फुटाची आहे, छत्तीस इंच. आणि उंची जी आहे तर ती अकरा इंचाची उंची आहे, पूर्ण वर वरच्या रेषेपासून खालच्या पानाच्या टोकापर्यंत अकरा इंच आहे. पान आहे सहा इंचाचं. त्याच्यानंतर तो गोल जो आहे तर तो खालचा आता श्री स्वामी समर्थ लिहिल्याच्या खालचे अर्धगोल जे आहेत तर ते साडेतीन इंचाचे गोल आहेत आणि वरचं नाव जे आहे तर ते चार इंचाचं नाव आहे. तर यानुसार तुम्ही बनवायचं असेल तुम्हाला तर बनवू शकता. जर तुम्हाला माझ्याकडून ट्रेसिंग पेपर हवा असेल तर ट्रेसिंग पेपरसुद्धा मिळतं. आता या अर्धगोल जे काढले त्या ठिकाणी तुम्ही दुसरं वेगळी काही डिझाईन करू शकता, भरपूर डिझाईन्स आहेत, तुम्ही तुमच्या चॉईसने बनवू शकता. आता बघा मी जे आहे तर ते अर्धगोल घेतले आणि इथं श्री स्वामी समर्थ हे नाव लिहित असताना आता डबल तुम्हाला रेषा दिसत आहेत, पण मी डबल रेषा घेणार नाही आहे, सिंगल रेषेतच मी हे करणार आहे. म्हणजे मध्यभागी हे मी जी उलन आहे लाल कलरची तर ती उलन वापरते फक्त मध्यभागी, नाहीतरी दोन दोन डबल डबल अशी एका एका साईडने एक अशी वापरायची असते. पण मी याला असा फॉन्ट दिलेला आहे की सिंगलच एकावरती एक वापरायची, म्हणजे थोडंसं उठावदार दिसेल, म्हणजे नाव असं उठून दिसेल. कारण काय होतं, साईडनं ज्या वेळेला आपण भरतो दुसरं उलन त्यावेळेला हे जे श्री स्वामी समर्थ नाव आहे तर ते आतमध्ये दबल्यासारखं दिसतं. त्यामुळं मग मी एकावर एक घेते ही उलन जे आहे ते. आता मी त्या श्री स्वामी समर्थ या नावासाठी लाल कलरची उलन वापरली आहे. आता तुम्ही तुमच्या चॉईसनुसार वेगळ्या कलरची उलन तुमच्या आव जशी आवडते तुम्हाला तशी तुम्ही घेऊ शकता. तर बघा इथं मी आता लाल कलरची उलन पूर्ण लावून घेते. आणि ज्यांना कोणाला माझ्याकडून हे toran ऑर्डर करायचं आहे, आता संक्रांतीसाठी छान वाटतं किंवा तुम्ही डेली जरी घ दाराला तुमच्या लावलं असं toran तर खूप छान वाटतं, प्रत्येकाला आवडतं. बरेच जण छोट्या उलनमध्ये वगैरे श्री स्वामी समर्थ या नावाचं किंवा जय जय रघुवीर समर्थ या नावाचं, महालक्ष्मी प्रसन्न अशा वेगवेगळ्या नावांचे जे तोरणं आहेत तर ते भरपूर जणांना आवडतात. जर तुम्हाला असे toran माझ्याकडून ऑर्डर करायचे असतील तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला तुम्हा ज्या जे नाव हवं असेल तर त्या नावाचं मी toran नक्की तुम्हाला करून देईल, बनवून देईल. आणि मेजरमेंटसुद्धा तुमच्या चॉईसनुसार असेल, म्हणजे तुम्हाला दरवाजाला कुठल्या किती इंचाचं बसतं यानुसार आपण मेजरमेंट घेऊन हे जे तोरणं आहेत तर ते बनवतो. तर बघा इथं मी श्री घेतलेलं आहे कंप्लीट करून आणि आता स्वामींचं पु पुढचं जे आहे तर ते करते कंप्लीट. तर तोपर्यंत तुम्ही जर मैत्रिणींनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि असेच वेगवेगळे डिझाईन्स रांगोळ्यांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आता लग्नसराईसुद्धा आलेली आहे, भरपूर सा कामांसाठी ही रांगोळ्या आहेत तर त्या वापरल्या जातात. आता सध्या तर खूप सारा ट्रेंड आलेला आहे, नवरी येत असताना घरामध्ये किंवा नवरींची सप्तपदी ज्या वेळेला असते त्यावेळेला सुद्धा या रांगोळ्या वापरतात, किंवा बेबीचं welcome करत असताना किंवा लहान मुलांचं नाव ठेवत असताना नामकरणच्या वेळेस तर ते नावाचं सुद्धा माझ्याकडे काढून मिळणार आहे तुम्हाला. म्हणजे लहान मुलींचं नाव किंवा मुलांचं नाव असेल तर तुम्हाला नामकरण करण्याच्या वेळेला ते नाव जर बनवून हवं असेल तर ते नक्की मी बनवून देईल. तर आता इथं बघा मी बोलत बोलत कंप्लीट करून घेतलेलं आहे श्री स्वामी समर्थ नाव लाल कलरने आणि मध्ये बघा एकदम असं थोडासा डार्क मोती कलर वापरला आहे मी, पिवळा पण कलर नाही आहे, डार्क मोती कलर वापरला आहे आणि रेषेवरती पूर्ण ग्रीन कलर म्हणजे डार्क हिरवा कलर वापरला आहे, थोडंसं उठावदारपणा दिसण्यासाठी. बाँड्री जी आहे तर हिरव्या कलरची घेतली आहे. आता याच्यानंतर मी पानं जे आहेत तर ते हे बघा हिरवा डार्क हिरवा कलरने बाँड्री देते पानांची आणि बघा छान दिसते, खूप सुंदर दिसते. मला तर हे toran खूप आवडले. तर बघा आता आणि याच्यानंतर बघा पूर्ण पानं जे आहेत तर ते मी बाउंड्र्या तयार करून घेते. आणि तुम्हाला माहितीच असेल, सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल हे जे रेक्झिन आहे, मी रेक्झिनवरती हे काम करते सगळं. आणि हे रेक्झिन आहे ते तर थोडं पातळ घेतले मी, कारण काय होतं आहे भरपूर सुरुवातीला मी सगळे जाडच रेक्झिन वापरले, पण जाड रेक्झिन बरेच जण काय म्हणतात ताई थोडंसं जास्तच जाड होतं आहे, कारण हे रेक्झिन आहे, ह्याला काहीही होत नाही, खूप वर्षानुवर्ष टिकतं रेक्झिन. मग थोडंसं पातळ वापरले. मग म्हटलं कॅनव्हास वापरण्यापेक्षा थोडंसं कॅनव्हास काय होतं त्याची लाईफ कमीच असते कॅनव्हासची रेक्झिनपेक्षा, तर म्हणून मग मी रेक्झिनच घेतलं, पण थोडं पातळ घेतलं. मग ज्यावेळेला आपण दरवाजाला लावतो त्यावेळेला जास्त हेवी होणार नाही, जास्त जड होणार नाही, म्हणून मग मी पातळ रेक्झिन घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती बघा तुम्हाला इथे एका गोलात दिसत असेल एवढे मोठं लिखाण केलेलं म्हणजे लिहिलेलं. तर हे मी काय लिहिले तर जे कलर आपण वापरणार आहे तर ते कलर एक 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 करून मी मध्ये लिहिलेलं आहे. तुम्हाला ते पुढच्या थोडं पुढं बघा दिसून येईल तुम्हाला मी. आणि मी प्रत्येक वेळेला असंच करत असते की मला जो कलर वापरायचा आहे तर तो मी अगोदर लिहून घेत असते, त्यामुळे आपली जम्बलिंग होत नाही, काम जे आहे तर ते वेळेत व्यवस्थित असं होऊन जातं. तर आता बघा इथं मी काळ्या कलरची बाउंड्री देते ह्या चंद्र म्हणजे आ अर्धगोल जे आहे तर ते या ठिकाणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही छोटी छोटी तीन पाकळ्यांची फुलं अशीही काढू शकता किंवा छोटे छोटे असे गोल आकारसुद्धा काढू शकता. यामध्ये बऱ्याच डिझाईन तुम्ही बनवू शकताय. तर इथं बघा पूर्ण मी काळ्या कलरने बाउंड्री दिली आणि आता हे बाकीच्या बघा ठेवून बघते मी. आणि अशाच प्रकारे आपण ठेवून बघायचं आहे कसं दिसतं कॉम्बिनेशन हे ठेवून नंतर आपण करू शकतो. तर इथं बघा लाल, केशरी, पिवळा सगळे कलर्स ठेवले आणि नंतर मी आता इथं बनवून घेते, कारण एकदा चिटकवल्याच्या नंतर हे काढू शकत नाही, त्यामुळे अगोदरच आपण हे असं ठेवून बघायचं कलर कॉम्बिनेशनसाठी. तर आता इथे मी काळ्यांची बाउंड्री घेतली सगळी आणि त्याच्यानंतर थोडा डार्क मरून कलर आहे माझ्याकडं, बरगंडी कलरही म्हणता येईल त्याला. तर हा डार्क मरून कलर मी इथे दोन लाईन घेतल्यात बघा. त्याच्यानंतर लाल कलर घेतला आहे, लाल कलरच्या दोन लाईन घेतल्यात. थोडंसं असं कलरफुल छान दिसेल toran, वरती एकच म्हणजे लाल आणि मोती कलर वापरला आहे, खाली थोडंसं कलरफुल छान दिसेल म्हणून मी हे कलरफुल ठेवलं आहे बघा. आता काय माहीत कसं दिसतंय ते, तर बघा, पण जे जेही आहे ते मला खूप आवडलेलं आहे आणि कस्टमरांना पण खूप आवडलेलं आहे. तर बघा आता लालच्या वरती मी केशरी कलर जो आहे तर तो दोन लाईन ठेवल्यात, आता दोन लाईन चिटकावून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आंबा पिवळा कलर घेतला आहे. तर तुम्ही जर आणखीन थोडंसं जर गोल हा मोठा घेतला तर आंबा पिवळाच्या नंतर लिंबू पिवळा घ्यायचा कलर आणि लिंबू पिवळाच्या नंतर पांढरा कलर तुम्ही वापरू शकता. फक्त माझा इथे लिंबू पिवळा कलर जो आहे तर तो स्किप झालेला आहे, कारण माझा जो गोल आहे तर तो ख कमी झाला आहे, म्हणजे साडेतीन इंचाचा झाला आहे. तुम्ही जर गोल उंचीला चार इंचाचा जर घेतला तर बरोबर तिथं आंबा पिवळा लिंबू पिवळा पण बसून जाईल. तर बघा हे असं गोल जो आहे तर तो असा सुंदर दिसतोय. पांढरा कलर थोडाच टा वापरलेला आहे, पण त्या कलरने किती लुक आलेला आहे बघा तुम्ही. त्यामुळे थोडं थोडं छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्यामुळे आपले जे आहे तर ते रांगोळ्या खूप छान दिसतात, तोरणं छान दिसतात. आता इथे पान जे आहे तर ते बघा घेतले मी आणि पानाला मध्ये पूर्ण पोपटी कलर भरून घेते. आता मी इथे पूर्ण पोपटी कलर भरला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही मध्ये एक डार्क हिरव्या कलरची रेष मारायची. आपण बऱ्याच पानांना वगैरे मारतो बघा, पाना फुलाची उंबरटापट्टी वगैरे आहे त्याच्यामध्ये पूर्ण उभी एक रेष मारतो आणि त्याच्या साईडने पोपटी कलर भरतो, तसंही तुम्ही भरू शकता. आता इथे हे पान जे आहे तर ते मी इथं एक कंप्लीट केले बघा. आता अशी सगळी मी पानं जी आहेत ती भरून घेणार आहे. मध्ये तीन पानं जी आहेत तर ते फुल पानं झालेत, म्हणजे पूर्ण झालेत, आणि साईडची जी दोन पानं आहेत तर ते अर्धी अर्धी झालेत, त्यामुळे थोडंसं छान दिसतं. म्हणजे म्हणून मग मी तिथं अर्धं पान घेतले, कारण पूर्ण जर पान घेतलं तर लूक असा व्यवस्थित दिस दिसणार नाही, त्यामुळे अर्धं पान घेतलेलं आहे. तर आता ही पानं जी आहेत तर ते मी कंप्लीट करून घेते. तर या अगोदरसुद्धा मैत्रिणींनो आपण भरपूर सारे व्हिडिओज बनवलेले आहेत. नावामध्ये म्हटलं तर वेलकमचं एक बनवलेलं आहे आणि जय मल्हारचं एक बनवलेलं आहे. यापुढे सुद्धा आपण श्री महालक्ष्मी प्रसन्न, जय जय रघुवीर समर्थ, त्याच्यानंतर विठ्ठल रुक्मिणी आणि भरपूर सारे आहेत, तर ते मी बनवणार आहे एक एक करून, थोडासा वेळ लागतोय. आणि ताटाभोवतीचे महिरप, चौरंगाभोवतीचं डिझाईन आणि गोल रांगोळ्या, छोट्या रांगोळ्या. त्याच्यानंतर या अगोदरचा व्हिडिओ जो आहे तर तो संक्रांतीवरती आहे. संक्रांतीसाठी आपण काय काय बनवू शकतो ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच एकदा ते व्हिडिओ बघून घ्या आणि ते म्हणजे तुम्हालासुद्धा आयडिया येईल, घरी बसून काहीतरी आपला पण वेळ जाईल आणि पैशांची पण बचत होईल. ऑर्डर जर तुम्हाला माझ्याकडून करायची असतील तर तुम्ही नक्कीच ऑर्डरसुद्धा करू शकता. तर एवढंच आहे की ऑर्डर तुम्हाला लवकर करावे लागतील, कारण आत्तापासून खूप साऱ्या ऑर्डर आलेल्या आहेत वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी. संक्रांतीच्या तर आलेल्याच आहेत, त्या मी पेंडिंगमध्ये ठेवलेल्या आहेत संक्रांतीच्या, म्हणजे आणखी बनवायच्यात, पण अगोदर कार्यक्रमांच्या सुरू आहेत. पण तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर द्या संक्रांतीची, परत असं होणार नाही की नाही ताई वेळ होणार नाही किंवा तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, असं मला पण बोलू वाटत नाही, म्हणजे छान वाटत नाही, हां, पण नाविलाज आहे. तर बघा इथं मी toran कंप्लीट करून घेतले, सगळं किती सुंदर दिसतंय. आणि आता हे जे खालचं रेग्झिन आहे एक्स्ट्राचं ते कट करून घेतलं. त्याच्यानंतर हे छोट्या छोट्या बेल मी लावून घेतलेल्या आहेत मैत्रिणींनो, आणि छान असं आपलं toran जे आहे तर ते कंप्लीट झालं आहे आणि दरवाजाला लावण्यासाठी रेडी झाले. तर आता इथं बघा मी दरवाजावरती लावून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर दिसते. आता येत्या संक्रांतीला वगैरे हळदी कुंकवासाठी महिला येतात आपल्याकडे, त्यावेळेला खूप सुंदर दिसतं आणि डेलीसुद्धा आपल्या घराला एकदम पॉझिटिव्हिटी येते, रोज आपल्याला हे बघण्यामध्ये येते श्री स्वामी समर्थ.
आणि छान वाटतं बघा. तर चला तर मग वेळात वेळ काढून तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.